सुरेखा शिंदे राहणार Suryanagar S T colony, Tapovan road, Savedi, Ahmednagar यांच्या राहत्या घरी तेथेच राहणारे गुंड कैलास जाधव, करण जाधव, बबन जाधव, बंटी जाधव आणि त्यांच्या इतर सहकारी मिळून या महिलेच्या घरावर काही दिवसापासून बळजबरीने कब्जा करण्याच्या प्रयत्नात होते. चोवीस तारखेला सुरेखा शिंदे यांच्या घरात वरील इसमांनी मारहाण करत त्यांना घराच्या बाहेर काढली. सुरेखा शिंदे यांनी कैलास जाधव, करण जाधव, बबन जाधव, बंटी जाधव आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु आजपर्यंत त्यांच्याविरुद्ध कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आज त्यांनी एस पी साहेबांकडे निवेदन दिले आहे. न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषणाला बसू असे ते म्हटले आहे.
आम्ही Suryanagar S T colony Tapovan रोडला राहतो. मी आणि माझा मुलगा. माझे मिस्टर दोन हजार वीसमध्ये वारलेले येतो. तर मला जो लोक त्रास देत आहेत ना, तर त्याचं नाव आहे कैलास जाधव. तर त्याने मला आहे ना घरातून काढ काढले काढ निघ म्हणतोय तो मला. तर आम्ही न जाता तर त्यांनी सात नऊ दहा लोकांना आणून आम्हाला हानमार केलेली आहे. तर ते नऊ दहा लोकांचे पण माझ्याजवळ नावं येतं आणि व्हिडिओ पण आहे त्यांचावाला. तर जर आता आम्ही डी एस पी सरांना बोललेलो आहे, पण ते म्हणतात आता तुम्हाला न्याय देऊ आम्ही, पण आतापर्यंत अजून काही त्यांच्यावर प्रोसेस झालेली नाही आहे. तर आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनला पण गेलो, पण त्यांनी बी काही कारवाई केली नाही.
तोफखाना पोलीस
म्हणतात कारवाई केलेली आहे, वकील लावलाय, पण त्यांनी आम्हाला तेवढं बोललं का आम्हाला जा म्हणतात ते, पण आतापर्यंत त्यांना काही अटक वगैरे काही केलेली नाही आहे.
अजूनपर्यंत अटक
तर तुम्ही कृपा करून आम्हाला न्याय द्यावा एवढी आमची अपेक्षा आहे. कारण ते लोक आहे ना, आठ नऊ जणांनी आम्हाला हानमार केलेली आहे, कोणी काही कारवाई केलेली नाही आहे. तर मग डी एस पी सरांना एवढंच आमचं विनंती आहे की त्यांच्यावर कारवाई व्हावा आणि त्यांना सजा भेटावी. आमची एवढी विनंती, एवढी तुम्ही मान्य करावा, नाहीतर मग आम्हाला उपोषणाला बसा बसावा लागन मग, जर आम्हाला जर न्याय भेटत नसला तर.
मी महेश सुरेश शिंदे. आम आम्हाला हानमार झाली होती चोवीस तारखेला, धमकी दिली, लाथाबुक्क्यांनी हाणलं, माझ्या आईला हाणलं, माझ्या आजीला हाणलं, मलाही हाणलं. आणि त्यांनी कैलास जाधव, बबन जाधव, बंटी जाधव, करण जाधव या सर्वांनी नाही का हाणमार करून गेले इथं.
करण जाधव, करण जाधव
तर आम्ही तोफखाना पोलीस स्टेशन तोफखाना पोलीस स्टेशनलाही गेलो होतो, तर तिथं काही अजून कारवाई केलेली नाही आहे.
एवढ्यांचे नाव घे ना.
आम्ही डी एस पी साहेबांना भेटलो तर ते म्हणले की आम्हाला भेटून जाईन, न्याय मिळून जाईन. आम्ही जर नाही भेटला तर आम्ही उपोषणाला बसू.
ते.